कसे आहात मंडळी? मजेत ना? मजेतच असले पाहिजे. चला तर मग shilpa's magical food secretमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राची पारंपरिक रस्सा भाजी म्हणजे डुबुक वडे. तुमच्याकडे काय म्हणतात त्याला मला नक्की कळवा. त्यासाठी आपण इथे कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर छानपैकी फ्राय करून घेतलेले आहे. आणि आता कढईत 1 टेबलस्पून तेल घेऊन त्यात कढीपत्ता, हिंग, जिरं याची फोडणी केलेली आहे. आणि आता जे मिश्रण किंवा जे आपण वाटलेलं आहे वाटण ते आता आपण कढईत फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी आपण आधी घातलेली आहे हळद 1 टीस्पून, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून कांदा लसूण मसाला, 1 टीस्पून सब्जी मसाला आणि शिवाय रश्श्याचा सवाई मसाला म्हणून एक येतो तो पण मी 1 टीस्पून इथे घातलेला आहे. त्यामुळे अर्थातच भाजीला तर्री छान येते. आणि असा तेलात मसाला घालून फ्राय केल्यानंतर भाजीला अतिशय छान कलर येतो व तर्री पण छान येते व तेलाचाही जास्त उपयोग न होता भाजीला तवंग दिसतो. आणि आता हा मसाला मंद मध्यम आचेवर छानपैकी खरपूस भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत तो कढईला थोडासा चिटकत नाही तोपर्यंत तो फ्राय झाला असे समजू नये, नाहीतर मग आमटी कच्ची कच्ची भाजीची अशी लागते रस्सा भाजी, अशी पूर्ण शिजलेली आमटी ती वाटत नाही. तर आज आपण बनवणार आहोत डुबुक वडे. तर डुबुक वड्यासाठीच अर्थात आपली ही सगळी तयारी चाललेली आहे. तुमच्याकडे कदाचित गोळ्याची आमटी पण म्हणत असाल तुम्ही, काय म्हणतात मला नक्की कळवा. अशा रीतीने आता हा मसाला सगळा फ्राय करून घेतलेला आहे आपण व त्याच्यात गरम पाणी घालून वाटेल तितक्या प्रमाणात आपण पातळ भाजी करून घेतली आहे. आता डुबुक वड्यासाठी आपण इथे घेतलेले आहे 1 वाटी बेसन, त्यात घातलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट चवीनुसार थोडीशीच घालणार आहोत कारण की रस्स्यामध्ये आपल्या आहेच, शिवाय चवीपुरते मीठ <coughs> सॉरी, आणि थोडीशी खायचा सोडा त्यात घालायचा आहे, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे की जेणेकरून आपल्या डुबुक वड्यांना एकदम मस्त टेस्ट येईल. आणि थोडासा किंचित खायचा सोडा घालायचा आहे, नाही घातला तरी चालू शकतो, पण जर लगेच आमटी बनवायची असेल तर किंचित घातला तरी हरकत नाही. आणि हे मिश्रण आता आपण भज्याचं पीठ कसं भिजवतो त्याप्रमाणे मस्तपैकी भिजवून घ्यायचे आहे.
आणि 1 ते 2 मिनटं ते रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. आणि एकीकडे अर्थातच मंद आचेवर आपली आमटी किंवा रस्सा भाजीचा उकळत ठेवायचा आहे. हे बघा, अशा रीतीने कुठेही गुठळ्या न राहता छानपैकी भज्याचं जसं पीठ असतं ना त्या प्रमाणातच आपल्याला हे छानपैकी मळून घ्यायचे आहेत. तुम्हाला ही भाजी आवडते का? ही भाजी भाकरी, पोळी, भाताबरोबर वा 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 एकदम मस्त. काही रस्सा भाज्यांमध्ये आपली ही डुबुकवड्याची आमटी, पातोड्याची आमटी, उडदाची आमटी, शेवभाजी ह्या अतिशय सगळ्यांच्या फेवरेट असतात. तुमची आहे का? मला नक्की कळवा. चला तर आपली इथं रस्सा किंवा आमटी छानपैकी उकळली आहे, मस्त ग्रेव्ही आलेली आहे तिला आणि तर्री पण छान आलेली आहे. आता अर्थातच आपल्याला त्याच्यात हे डुबुक वडे म्हणजेच बारीक बारीक भजे न तळता डायरेक्ट आपल्याला त्याच्यात शिजवायचे आहेत. आणि हे अशा पद्धतीने ते सोडायचे आहे की ज्याचा आकार जास्त मोठा नको, जास्त छोटाही नको. मोठे याच्यासाठी नको की मग ते आतमध्ये कच्चे राहू शकतात आणि मग ती भाजी कच्ची कच्ची लागू शकते. त्याच्यामुळे हे मध्यम आकाराचे, भज्याचा आकार असतो ना तितक्याच आकाराचे किंवा त्याच्यापेक्षा छोटे वडे असं सोडायचे आहेत. आणि एकीकडे मंद आचेवर आमटी पण उकळू द्यायची आहे की जेणेकरून ते डुबुक वडे त्याच्यामध्ये रस्स्यामध्ये छानपैकी शिजतील. आणि ते शिजण्यासाठी कमीत कमी 10 ते 15 मिनटं मंद आचेवर किंवा मीडियम आचेवर शिजू द्यायचे आहे. लगेच हलवण्याची पण घाई करायची नाही, कारण की नाहीतर मग ते चिटकू शकतात. हे बघा, आता असे आपले शिजल्यामुळे आपल्याला असे ते छानपैकी दिसत आहेत. ते वरती येतात शिजल्यानंतर, ग्रेव्हीच्या वरती आपोआप तरंगून येतात. किती छान झाले बघा बरं. आणि मस्त तर्री पण छान आलेली आहे. अशी रस्सा भाजी तुम्हाला नक्की आवडेल, नक्की ट्राय करून बघा किंवा तुमच्याकडे कुठल्या पद्धतीने केली जाते तेही मला सांगा. तुमच्याकडे ह्या रस्सा भाजीला काय म्हणतात ते पण सांगा. ह्याच्यात काही वेगळी पद्धत आहे का ते पण नक्की कळवा मला. आणि ही रस्सा भाजी नक्की करून बघा. भाकरी आमटीबरोबर थंडीच्या दिवसात गरमागरम खाण्याची मजा औरच. जशी मिसळीला नाशिकमध्ये डिमांड आहे ना, त्याचप्रमाणे ह्या भाज्या पण अतिशय प्रमाणात आवडतात लोकांना. तुम्हालाही आवडते का?
ते पण मला कळवा. रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन आपल्याला खूप कंटाळा येतो आणि काही वेळेस तोंडाला चव पण नसते, त्याच्यामुळे आपण काहीतरी वेगळं बनवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामध्ये ही भाजी अशी की सगळ्यांना आवडू शकते. आणि ह्या भाजीला अर्थातच आता आपण जे उरलेलं बेसन आहे ते वाटीमध्ये थोडंसं पाण्याची ग्रेव्ही करून त्याच्यात घातलेले आहे. अशी तयार झालेली आहे आपली डुबुक वड्याची आमटी. कशी दिसते तुम्हाला, आवडते का? आवडल्यास नक्की shilpa's magical food secretला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि मला नक्की कळवा. Thank you so much.